नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा प्रश्न असा आहे की वेटिंगवाले मुले घेतील का? बघा, भरपूर मुलांचे कमेंट बॉक्समध्ये असे प्रश्न येतात की सर वेटिंगविषयी बोलत नाही तुम्ही, वेटिंगविषयी बोला सर, वेटिंगवाल्यांचं काय होईल याच्याविषयी सांगा सर, आणि नवीन जे पोरं आत्ता आहेत त्यांना जॉईनिंग कधीपर्यंत, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या पोरांना जॉईनिंग कधीपर्यंत भेटेल याच्याविषयी जरा माहिती द्या, आणि जे आत्ताचे जे वेटिंगला राहिलेली मुलं आहेत त्यांना बोलवतील का ना बोलवतील, येणारी आगामी भरतीमध्ये मुंबईला जागा निघतील का ना निघतील, अशा हजारो प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या व्हिडिओमधनं देणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे वेटिंगचा, त्याविषयी आपण जरा थोडंसं जास्त डिस्कशन करणार आहे आणि व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार आहे की बाकीच्या ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग कधीपर्यंत भेटणार आहे या संदर्भात आपण जवळी चर्चा पण करणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे कातरण कात्रण आहे, सॉरी पेपर पेपरमधलं ते पेपरमधलं कात्रण आपण बघायचं आहे आणि त्यामध्ये पूर्ण तुम्हाला मी माहिती पूर्णपणे सांगणार आहे, समजून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला पूर्ण समजलं पाहिजे. ठीक आहे, मध्ये आधे थांबू नका. बघा, जागा वाढवून प्रतीक्षा यादीवरील मुलांना संधी द्या असं मागणी कोणी केलेली आहे? मुंबई पोलिसांकडे भरती संदर्भात शिष्टमंडळांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांकडे शिष्ट शिष्टमंडळांची मागणी आहे. शिष्टमंडळाने मागणी केलेली आहे की गरीब गरीब मुलं न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, आपण त्यांना म्हणजे जे वेटिंगवरचे मुलं आहेत त्यांना एकदा संधी द्यावी. तर त्याविषयी आहे पूर्ण माहिती बघूया आपण या कात्रणामध्ये काय आलेले आहे आणि त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडंसं विश्लेषण पण करणार आहे. मुंबई पोलीस भरती सॉरी मुंबई पोलीस दलातील रिक्त पदांची वाढती संख्या व पोलिसांवरील ताण यावर अनेक वेळा लक्ष वेधण्यात आले आहे. त्यामुळे मुंबईतील दोन हजार एकवीस एकवीसची पोलीस भरती प्रक्रिया वेगाने व्हावी अशी मागणीही वारंवार होत होती. सात हजार शहात्तर पोलीस पदे भरली जात आहेत. या भरती सर्वसामान्य गरीब कुटुंबांतील मुलांना मोठ्या कष्टाने प्रक्रिया पार पाडली आहे, परंतु अगदी एका दुसऱ्या गुणांनी ही मुले प्रतीक्षा यादीवर आहेत. तेव्हा या मुलांना दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये जागा वाढवून सामावून घ्यावे अशी मागणी गरीब कुटुंब कुटुंबातील मुलांची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मागणीचा विचार करावा असे प्रतीक्षा यादीवरील मुलांचे म्हणणे आहे. दरम्यान सर्वसामान्य कुटुंबातूनच पुढे आलेल्या मुख्यमंत्र्यांनीही याबाबत सकारात्मक सकारात्मकता दाखवलेली आहे असून मुलांना मुख्यमंत्र्यांकडून मोठी अपेक्षा आहे, ती ते पूर्ण करतील अशी आशा आहे. राम गोडके यांच्या नेतृत्वाखाली प्रतीक्षा यादीतील मुलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे भेट घेतली. त्यावेळी त्यांनी आपल्या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले व सविस्तर चर्चा केली. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अस आस्थेवाईकपणे मुलांचे म्हणणे ऐकून घेतले. तसेच यावेळी बैठकीस उपस्थित असणाऱ्या पोलीस आयुक्त तेजस्वी सातपुते यांच्याकडून यांच्याकडून मुंबई पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भात माहिती घेतली. तसेच या प्रतीक्षा यादीतील मुलांसाठी काही करता येईल या संदर्भात चर्चा केली. आगामी लोकसभा निवडणुका व राज्यातील वातावरण या पार्श्वभूमीवर दोन हजार एकवीसमधील मुंबई पोलीस भरतीची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. सर्व सात हजार शहात्तर उमेदवारांची वैद्यकीय चाचणी झाली असून पाच हजार सातशे निवड झालेल्या झालेल्यांचे दिनांक सव्वीस फेब्रुवारी पासून प्रशिक्षण सुरू होणार आहे. बघा, इथं काय सांगितलेले, दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून तुमचं प्रशिक्षण चालू होणार आहे. म्हणजे जे पाच हजार सातशे मुलांचं जे सिलेक्शन फायनल झालेलं आहे, अशा सगळ्या मुलांचं मेडिकल होऊन पडलेल्या सगळ्या मुलांचं पुन्हा सॉरी प्रशिक्षण चालू होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही तयारीत राहायचं आहे. याच पार्श्वभूमीवर प्रतीक्षा यादी यादीवरील उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये जागा वाढवून प्रतीक्षा यादीवरील मुलांना संधी द्यावी अशी कळकळीची विनंती केलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ह्याच्या आधी पण एकदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही जर एकजुटीने राहिला, एकजुटीने जर तुम्ही पू-, पूर्णपणे पु-, पुढचं जर कार्य केलं आणि एकजुटीने जर तुम्ही तुमच्या, तुम्हाला तुम्ही जर हक्क मागायला गेला तर तुम्हाला कुठलीही गोष्ट भेटत नाही अशी होत नाही. त्यामुळे तुम्ही याचिका दाखल क-, केली किंवा ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली, ही सगळ्यात मोठी सकारात्मक बाब आहे तुमच्यासाठी. आणि झाल्या आणि सगळ्यात जर संधी भेटलीच तुम्हाला तर खरंच वेटिंगवाल्याच्या सगळ्या मुलांना योग्य ती संधी भेटून जाईल आणि तुमच्या मनाप्रमाणे होऊन जाईल. ठीक आहे, बघा आता पुढे जरा वाचू जरा. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलांनी जीवतोड मेहनत करून भरती प्रक्रिया पूर्ण केली आहे. आपले आयुष्य पणाला लावले, पण थोड्यासाठी ते प्रतीक्षा यादीवरील आहेत. त्यांनी त्यांना नवीन भरतीला सामोरे जाताना खूप अडचणी येणार आहे. काही जण तर वयात अटीतून करेक्ट. बघा या ह्यामध्ये हेच उल्लेख करणं गरजेचं होतं आणि ह्या व्हिडिओमार्फत सुद्धा मी आज उल्लेख करतोय की वेटिंगवाल्या मुलांना खरंच एक संधी द्यावी, कारण आता ज्या निवडणुकी किंवा सभाच्या नुसार जर आपण विचार केला तर भरतीला लेट होणार आहे आणि काही मुलांचे वय निघून जाणार आहे. आणि भरपूर असे मुलं आहेत जे लास्ट लास्टच ह्याच्यावर आहेत, आता इथून पुढे त्यांचं वय संपणार आहे. तर अशा मुलांना संधी भेटावी याच्यासाठी थोडासा आपण प्रयत्न करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर काहींची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना दुसरी नोकरी करण्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे ते पुन्हा भरती नको रे बाबा अशा अशी तयारी करत करता येणार नाही. लोकसंख्येच्या प्रमाणात पोलीस संख्याबळ कमी आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या सर्व गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मागणी राम घोडके यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने केली. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मकता दाखवली असून यावर काही मार्ग काढता येईल का याबाबत आश्वास म्हणजे आश्वासन दिले आहे. बघा, याबाबत काहीतरी मार्ग काढता येईल असं आश्वासन दिलेलं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के मार्ग निघेल आणि वेटिंगवाले मुलं कुठे नाही कुठेतरी बोलवतील, कारण त्यांचाच कुठे नाही कुठेतरी ताणतणाव कमी होणार आहे. मुंबई पोलीसचं जे भरती घेण्यामध्ये जो ताणतणाव किंवा जे बिडी बिजी शेड्यूल राहणार आहे ते त्यांचं वाचून जाणार आहे. आणि शक्यतो वेटिंगवालचे मुलं जर घेतली त्यांनी तर सगळ्यांचाच फायदा होणार आहे, मुलांचाही फायदा होईल, जे गोरगरीब आहे ते पण ड्युटीला लागून जातील आणि पोलीस प्रशासनाचा सुद्धा फायदा होईल. तर हे माझे पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक विनंती आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक विनंती आहे की वेटिंगवाल्या मुलांचा खरंच विचार करावा आणि खरंच त्यांना त्यांचं पण सिलेक्शन करून घ्यावं. आणि पुढच्या भरतीमध्ये जरी जागा तुम्ही थोड्या काढल्या तरी चालते, पण यावेळेस तुमच्या तीन चार हजार जागा शिल्लक असतील तर तुम्ही मुंबई म्हणजे मुंबई पोलिसला जे वेटिंगला मुलं राहिलेली आहेत त्यांना तुम्ही फायनल सिलेक्शनमध्ये किंवा भरती करून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून हा व्हिडिओ पुढे पोहोचला पाहिजे. ठीक आहे, तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला, जय हिंद, जय भारत.